परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक हे पंढरपूर दौऱ्यावर असताना त्यांनी पुणे सोलापूर महामार्गावरील एस टीच्या हॉटेल थांब्यावर अचानक भेट दिली.
राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक हे पंढरपूर दौऱ्यावर असताना पुणे सोलापूर महामार्गावरील एस टीच्या अधिकृत हॉटेल थांब्यांना त्यांनी अचानक भेट दिली. तेथील प्रवासी आणि एस टी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यांना मिळणारे अन्नपदार्थ ताजे आहेत का, अन्नपदार्थ वाजवी दरात मिळतात का, तसंच महामंडळाची नाश्ता योजना चालू आहे का याची चौकशी केली. याबरोबरच तेथील प्रसाधनगृहांची देखील त्यांनी आवर्जून पाहणी केली. यावेळी महिला प्रवाशांनी प्रसाधनगृहाच्या अस्वच्छतेबाबत तक्रार नोंदवली. त्याची तातडीनं दखल घेत मंत्री सरनाईक यांनी ही प्रसाधनगृह तातडीनं दुरुस्त करण्याचे निर्देश संबंधित हॉटेल मालकांना दिले. तसंच आढळलेल्या इतर त्रुटींबाबत संबंधित मालकांना विहित वेळेत त्या दूर करण्याचे निर्देश दिले. अन्यथा हॉटेल थांबा नाईलाजानं रद्द करण्याचे निर्देश देऊ असा इशारा त्यांनी दिला. दरम्यान हे हॉटेल थांबे ज्या पुणे विभागात येतात त्या विभाग नियंत्रकांशी संपर्क साधून या हॉटेल थांब्यांच्या त्रुटींची पूर्तता पुढील एक महिन्यात करण्याचे निर्देश दिले. दरम्यान भिगवणजवळील एका अनधिकृत हॉटेल थांब्यावर एस टीच्या अनेक बसेस थांबलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तिथं भेट देऊन पाहणी केली असता अत्यंत अस्वच्छ वातावरणात प्रवाशांना जेवण वाढलं जात असल्याचं त्यांना दिसून आलं. याबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करून संबंधितांवर कडक कारवाई करावी असे निर्देश एस टीच्या अधिकाऱ्यांना दिले.